मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज सकाळ सकाळ इतकं गार लागतंय, इतकं गार लागतंय, तुम्हाला सांगू शकत नाही. पण बघा, गोधाड्या धुवायच्यात. आता गोधाड्या धुवायच्यात म्हणजे आता किती गार लागेल ह्याचा विचार करा. धडाच नाही. हे आमचं बघा पिलू, गोधाड्या जायच्यात म्हण, गोधाड्या जायच्यात म्हण ना. हा, गोधाड्या जायच्यात. आणि आमचा एकंदरीत आता चांगल्या प्रकारे खोटा उपटन, पण पर्याय नाही. नवरीला सुट्टी नाही, हायतवर स्वयंपाक घ्या मजा करून हायतवर ती म्हणती तरी काही अडचण नाही. आणि बाईचं काही नाही, बाई आपली गप्प आहे, देणार आलं की खवळती, बाकीचं काहीच नाही. मित्रांनो, आपलं असं ठरवलं होतं की फक्त दोन राजा व्हायच्या तिकडे पडल्या. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला गोधाड्या दाखवलं. हो का, ही ही जी आहे ना ही व्यक्ती, हिने हळूहळू अख्खं दुकान काढलंय. तिला काय नाही, ती काय तिने चहा चपाती खाल्ली आणि नसलं तर तिला इतरा
मग तुम्हाला खाल्लं तर काय झालं?
आहे का कशी धावती. ह्या असल्या बायका नसलेल्या बऱ्याच ना, पण काय करता आता, भेटत नाहीत म्हणून आता केलं त्याला काही इलाज नाही. बघा मित्रांनो, कस काय केस सावरून तयार आहे. आणि आमची पोर बघा, माती टाकी ती फक्त पाण्यात. आय! कावळाची हिंमत नाही कोणाची तिला. कस काय नाटकेत बघितली का? लय पोरगी बॅग. अंकिता, झाली तयारी, येऊ का? गोधाड्या भिजवून लागा, गार लागते त्या भिजवायला झाल्या येतो ना. लय आलंय, पण आता काय ऑप्शन नाही आपल्या बशी, त्याच्यामुळं आपल्याला कामाला येतं, आपल्याला भरणं घ्यायचं, खत टाकायचं एरिया, खत बीट टाकायचं, बऱ्याचशी काम आहेत, पण ऑप्शन नसल्यामुळं काय करावं लागत आहे. की तर पाय थेंब पडला तरी नको वाटते. लय अवघड आहे. हे बघा ही कार, मला कोणी झोप पडलं तर मी झोप उठणार नाही. आणि ही खेळत आहे. सूर्य दिसतो का? खुशाल डग आलाय म्हण. कशाला टाकी भरायची? गोजाडा धुतलं आपलं हांड्याने पाणी आणून आपण, आपल्याला काय काम येत तवा? हा नाही नाही, हा केतन तू आणायचं. नवरी बाईनी काम केलेलं चांगलं असतं. चहा झाली खुरे तर खाल्लं काय नाही परू म अमरेंद्र बाहुबली गोधडी उचली आम्ही. येऊ करू को आपटी ती एकटीच, आपटी ती एकटीच. दुसरी रज भिजाय टाक, एक खट्ट्या दोन भिजाय टाक. म्हणजे एक तर आलो ना मी की पुन्हा दोन आपटीन आणि दोन आपटले मग एकदा आपटू लागा दोन्ही, मग तवर पुन्हा वाळायचा जाईन मी भिजूस बाकीच्या गोधड्या. सगळ्या गोधड्या किती अंकिता?
<laughs> रजा घेऊन झोपण मी घरात जाऊन तसंच म्हणली तर पुन्हा.
हाय तसं आता काय सांगणार.
इतक्या नको बाबा. सात आठ.
वर हाय तेवढं सगळं घेतलं.
वरच घेतलं मॅडम.
वर किती येतं काय सात आठ 10 कुठे तर आमच्या दोन रजा आणि तुमच्या चार असत्या.
आपल्याकडे कधी दोन हरवच्या गोधडी आणि दोन अंगावरच्या ते झाल्या चार.
चार झालं का?
चार.
आणि आमच्या तीन गोदाड्या आणि दोन रगा.
तुमच्या हां. रागाला मी नाही का बेत, पण ह्या गोदाड्याचा बिया वाटतंय ना.
एक चादर.
चादर, सतरंजी, दोन बेडशीटी.
आणि ते
कशी भांडी आज गारला बाई नेमकं जी असे आज रोजच्या पेक्षा आणि नशीब.
शनिवार रोजच गार आहे.
नाही आज असे.
दोन दिवस झाले गार आहे भाऊ.
भिजाय घाल पटकून, चल मी आलो तो बेबी शिंकून.
जाऊ दे, आलो की.
तुझी गोधडी का तू आहे महिनाभर आमचं होय.
तिला धक्काच नाही लागू द्यायचा गोधड्या फाटल्यावर काय करायचं?
तू आहे आता महिनाभर होय महिमान आमची तुझी काय.
त्याच्यामुळे आपटायचीच नाही.
अरे महिनाभर असलं तरी माझ्या अंगावर घ्यायला स्वच्छ नको होय.
अरे एवढं तू कुमात वास.
नाही बाबा, माझं नाही तर मग मी तुमचंच घेईन, जे निर्मळ घेईन तेच घेईन आता.
अंकिता एकदा थापतो लय झाले काय लय झाले
आपण घेतो तो अंगावर.
हे आपण घेतो लाल रजे आम्ही घेतो तू का नाही धुणार आम्ही चांगले धुणार मग आपण.
आता हे तुम्हाला नाही भाऊ आज धुतल्यावर.
लय ओ, गार लागते.
तुमचा लाड बास लाडक्या गुरट्याचा आता लय झाला.
हा.
थंडीचा आता लाड बाद झाला आता माझी मला.
सगळं तुझी तुला द्यायची नको काळजी करू.
अयो बावड्या रजाई.
लय बस गाड्या गार लागते लय.
नाही तर मग बाजारात श्रीवल्लीच्या बाजारात सोमवारी. श्रीवल्लीच्या बाजारात जाऊ तोवर दारावर आलं का मग दारावर घेईन.
अरे गार लागतंय का?
ओ.
गोदडी तुझी.
देतो ना ग बाई. हा ना ग राजा.
परी म्हणा तुझी चांगली धू म्हण का बाय, म्हणा तुझं चांगलं धू. आता बावड्या उचललं उचललं उचललं.
बघा परी ब्लॉगर परू हॅलो म्हण हॅलो.
बाळा मम्मा गोधडी धुतली.
असं नाही, असं धर असं धर. हॅलो welcome माझ्या चॅनलवर म्हण बाबू माझ्या चॅनल ती ना काय धर हातात धर बोलत नाही का पण व्हिडिओ बंद करतो मला. मित्रांनो बघू शकता धुणं जाणं झालं. आता चाललो साड्या काल आणलेल्या सगळ्या मिशनीत नेऊन कमी जास्त करून काय पिकअप वाली करायचं आहे एकाला, त्याच्यामुळे चाललो. आणि आज आपलं पोट लय बेकार दुखतंय, काय माहीत काय झालं पण लय दुखत आहे. कालचा वडापाव पाचवा नाही का काय काय माहीत. चला तुम्ही गावातून आलोय आता. हिऱ्या टाकला आधी पहिला मकाला आणि मग आता मोटर चालू केली. टाकी भरायची अंकिता दोन होती तेवढं झालं मस्तपैकी. आपलं लाईट गेली की मकावाला पैसे सोडी नाही, त्याची एक लय मोठी अडचण आहे.
मोटर चालू आहे, दिसतंय का नाही? चालू आहे काही आपला आंबा बिंबा लय अवघड कंडिशन आहे. दमतोय रावलंय. सकाळी लय पोट दुखलं, काहीच नाही. एक पिवळी उळी दिली बा त्या मेडिकलवाल्यांनी 10 रुपये घेऊन. आणि मस्तपैकी मग काय केलं, खाल्ली एक स्प्राईट पिलं. दंडना दंडन दुखणं राहिले, सगळंच राहिलं. चला पाणी कुठपर गेले बघू. गिऱ्या बघू शकता. सगळेजण म्हणतात सगळं बेसळ खाणं झाले, बेसळ खाणं झाले. बेसळ नाही करावं तर काय काय करावं बरं शेतकऱ्यांनी? तुम्ही बाजारात देत नाही, सरकार बाजारात देत नाही. मका होती 2400 रुपयावर, आणली 1500 1600. मग एरिया टाकू टाकू नाही वाढविणार, मग काय करणार आम्ही? कोणा म्हणायचं सगळं बेसळ विकतं. बेसळ विकतं नाही केलं उत्पन्नच निघत नाही. आणि महाग झाले तर नुसते बोंबलं हे ठाया ठाया, लय महागाई वाढली, महागाई वाढली. मग शेतकरी टाकतोय खत ना तोय पिकं. बेसळयुक्त खा ना तर काही खा, पर्याय नाही राहिला. नाही तर मग तर नुसतं शेण खाता म्हणलं तर कधीच उत्पन्न होणार नाही. बघा मित्रांनो, अंकिता काय म्हणते या. ऐकलं तर असणंच तुम्ही. आणि गोण्या धुवायला काय कशाला आली बघा. घरी पाणी नाही करायचं, त्या टाक्या भरतो रोज दिसाल. ही बाईंची चाल नाही जाणार मित्रांनो. पाण्याला लय
अहो, घरीच गोळ्या धुतल्या आणि जर ही खताचं पाणी कोंबड्या पेल तर कोंबड्या मरून जातात.
तुला कोंबड्या वैयक्तिक किती इथं?
दोन आहेत ना तेवढंच पिल्लं.
आणि बाकीच्या किती मेल्यात?
50 मरू पडते, पण आता दोन आहेत त्याचं.
50 मेले, त्याचं नाही काय करता आलं तुला. आणि दोन्ही कुठं दिवा लावायचे ते रॉक कंट्रोलच नाही का?
मेल्या. पण हाताने पाप घेतले होईल नाही खताचं पाणी प्यायचं मग.
कोंबडी खाताना नाही म्हणायची अशी, नको खायला, पाप होत आहे.
काय?
नो मित्रांनो, बघू शकता भूक लागली म्हणून जेवण करा टाईम नाही भरण्यामुळे, त्यामुळे पपई खातोय. बघा कशी चाललंय राडा. नवरी बाई आई आणि अंकिता.
जरा काय आहे?
हा नवरी बाई म्हणल्यावर लाज वाटते का होय? मी लय खुसायचो बा मला नवरी म्हणलं होता. मी लॉकडाऊनमध्ये गेलो. प्रभाग क्रमांक 21चे अधिकृत उमेदवार स्वराली शिंदे यांना मतं देऊन निवडून द्या. दिसते बाबा मला छान छान कशी दिसती, छान छान असं कर. तू बी मला घातले जेवताना म्हणते छान छान दिसती कुत्ता माझा.
जाऊ द्या.
म्हणजे मला नाही वाटत चांगलं. एक नंबर आहे त्याला फ्रंट कॅमेऱ्यात. बघा मित्रांनो, दाजी रोप उपटीत. मी खुश काय तर मला मकाच पैसे जमा झाले तर दाजीला नाही झालं म्हणून. असंच असतं, स्वतःला भेटलं पाहिजे, दुसरं उपाशी मेलं तरी जमन. आणि आमच्याकडं असतं, तुमच्याकडे कसं का जमा? आता दाजीला जमा झाला असतं आणि मला नसतं झालं, दाजी खुश झाला असतं. दाजीला नाही जमा झाला तर मी खुश होणार.
आता दाजी मला पार्टी देणार, पैसे नाही जमा झालं म्हणून. मित्रांनो, आयुष्यात काय निर्णय चुकीचं घ्यावाच लागतात. आपल्याला माहिती आहे ते चुकीचं आहे तरी घ्यावाच लागतो. उदाहरणार्थ माणूस दारू पितो, ती 100% सगळ्यांना माहिती आहे चुकीची, पण दारू प्यावाच लागते ना. आणि तसं काय निर्णय चुकीचा असलं तरी घ्यावाच लागतात. गाय पाणी पिते, गाय आमची गाय पाणी पिते. होय परू, कुठे माई बाबू? गाय पाणी पिते मग चालली गाय बांधून आला बाबू, लय खुश होते. हा काळूच बांध. चल. बघा कानाची गाडी आपण आज लाइटिंग बसवली आहे. चक पक चक पक चक पक चक पक चक. पाण्याला जाते पण.
तिला हात लावा.
लढू नको ना.
नाही पडशील. बस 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 पिलू, बस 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 बस.
बस बस बस.
बुवा. रड नको बाळा, बस.
लय भारी फोटो.
नमस्कार मित्रांनो, या शेकायला बघू शकता मोठा जाळ जाळ्यामुळे काय जवळ बसताय नाही, त्याच्यामुळे लांब जाऊन बसलाय तिकडा. मी एकटाच शिकवतोय. आमच्याकडे लई थंडी, तुमच्याकडे किती काय कमेंटमध्ये सांगा.